म्हणजे याचा अर्थ एवढी यंत्रणा असताना देखील वायकर पॉवरफुल आहे. यंत्रणा असताना देखील एकदा निवडून आल्यानंतर कधीच काही होत नसतं, हे सर्वांना माहिती आहे. कारण ती यंत्रणा ही पॉवरफुल असते, सर्व काही पारदर्शकतेने असते. मग एका ठिकाणी जर हे होतं तर अख्ख्या संपूर्ण जे काही लोकसभेचं इलेक्शन झालं तिथेही होऊ शकतं ना, काही जर व्हायचं असेल काहीतरी. आणि अशी एवढी कोणाची ताकद आहे ईव्हीएम ला हे करणं, काउंटिंगला सकाळी आठ वाजता झालेल्या काउंटिंगला मी जाऊन सहा वाजता बदल करणं.
अ, नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अ, आज पुन्हा आपण आहोत मातोश्रीमध्ये, ज्या ठिकाणी आपले रविंद्र वायकर साहेब यांचा एक अ, स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अ, सुरू आहे. प्रत्येक विधानसभा वाईज हा कार्यक्रम होणार आहे, जेणेकरून कुठेतरी एकदम गर्दी होऊ नये आणि लोकांशी चांगल्या पद्धतीने चर्चा करा करता यावी, त्यांना अभिनंदन देण्यात यावं म्हणून हा साहेबांचा विचार आहे. आणि प्रत्येक दिवशी एक एक विधानसभा म्हणून आज अ, या ठिकाणी वर्सोवा विधानसभा येणार आहे.
रिपब्लिकन पक्षातर्फे पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर शेवटचे पत्र आहे, सुरुवातीपासून मत आहे तुमची, शेवटचे पत्र आहे. आणि मी खरोखरच रामदास आठवले साहेबांचा एक चाहता आहे. राजकारणात असं एकच व्यक्ती असा आहे की तो वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस सुखी असतो, हसत असतो आणि सर्वांची मत कौतुक करत असतो. बरोबर, अशी राजकीय मंडळी फार कमी, म्हणजे राजकारणात असंच असावं, एकदम फ्री असावं, स्ट्रेस फ्री असावं, तोच माणूस राजकारण करू शकतो. खरोखर मी आठवले साहेबांना यानंतर राष्ट्रवादी सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला सांगतो.
मी अशोक पाटील, हॅलो, अशोक पाटील. आम्ही साहेबांसाठी, वायकर साहेबांसाठी सर्वांनी एक मिळून मनसेतर्फे सर्वांनी म्हणजे तेरा दिवस खूप कष्ट घेतलेले आहे आणि त्यांच्यासाठी चांगला प्रचार करून आम्ही त्यांना बहुमूल्य निवडून आणलेलं आहे. त्याबद्दल त्यांचा मी पूर्णपणे आभार.
उपस्थित सर्व
सर्व महानुभाव, आमच्या लाडक्या आमदार भारतीताई लव्हेकर आणि आमचे नवनिर्वाचित आमच्या मनात असलेले असे खासदार रवींद्र वायकर साहेब आणि इतर सर्व अतिथी आणि समोर बसलेले माझे सर्व बांधव आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांचा मनापासून इथे आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला इथे स्वागत करतो. आपण इथे आलात, वायकर साहेबांना अभिनंदन करायला इथे आलात आणि मलाही या गोष्टीचा खूप अभिमान आहे की आम्हाला पाहिजे तसा खासदार इथे लाभला. तुम्हाला माहित आहे गेली दहा वर्ष आपली कशी गेली आणि गेली पाच वर्ष कशी गेली ते तर आपल्याला स्वतःला सर्वांना माहित आहे. आणि इथे आपल्यामध्ये जेव्हा आमच्या समोर वायकर साहेबांचं नाव पुढे आला, आम्हाला एक क्षण पण विचार करायला लागला नाही, कारण आम्हाला त्यांच्या कामाबद्दल अनुभव होता. आणि मी आणि भारतीताई आम्ही चर्चा केली आणि आम्ही सांगितलं, आम्ही इथे डिस्कशन केलं की आम्ही सांगितलं आमच्याकडे पर्यायच नाही, वायकर साहेब निवडून आले हेच आमच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे, त्याच्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. म्हणून भारतीताई आणि आम्ही खूप मेहनत घेतली आणि माननीय रवींद्र वायकर साहेब याच्यासारखा आम्हाला उमेदवार लाभला हे आमच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट होती. कारण वायकर साहेबांचं काम आपण सर्वांनी बघितलेलं आहे, सर्व जाती धर्माच्या वरती वायकर साहेब उठून काम करतात आणि ज्या दिवशीपासून त्यांचे उमेदवारी घोषित झाली, वायकर साहेबांनी असे असा प्रचार केला, असा पॉझिटिव्ह प्रचार केला आणि त्यांना रोज बघून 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 त्यांचा प्रचार बघून मला माझा आत्मविश्वास एवढा वाढत होता की आम्हाला झोप झोपायचा सुद्धा आम्हाला जेव्हा आठवण येत होती तेव्हा आम्ही विचार करत नाही वायकर साहेबांना निवडून आणायचं आहे, त्याच्यानंतर झोपायचं आहे. कारण असा माणूस जर आपल्या बरोबर असेल तर आपला उद्धार होईल आणि आपल्या मतदारसंघाचा उद्धार होईल आणि सर्व पदाधिकाऱ्यांसाठी पण वायकर साहेब एकदम मनापासून काम करतील ही आम्हाला खात्री आहे, कारण आम्ही त्यांचा अनुभव घेतलेला आहे. अगोदर त्यांच्याबद्दल जोगेश्वरीमध्ये त्यांनी जी कामं केलेली आहेत त्याच्याबद्दल सर्व म्हणजे काहीच विषय राहिलेला नाही आहे. आणि जेव्हा वायकर साहेबांनी वर्सोव्यामध्ये अंधेरीमध्ये जेव्हा ते व्हिजिट करत होते, जेव्हा ते लोकांचे प्रश्न ऐकत होते आणि जेव्हा लोक त्यांच्यासमोर प्रश्न मांडत होते त्याच्या अगोदरच त्यांच्याकडे त्याचं उत्तर होता. वायकर साहेब मला बोलायचं, मला माहिती आहे हा विषय कसा सोडवायचा, फक्त आपण निवडून येऊ द्या, त्याच्यानंतर आपण करू. आणि वायकर साहेब आम्हाला खात्री आहे तुम्ही तुमचा अनुभव आणि तुमचा जो तुमची जी कार्यपद्धत आहे त्याला आमच्या बरोबर तुम्ही आमच्या डोक्यावर हात ठेवून आमच्या वर्सोव्याचा आणि अंधेरी विधानसभेचा तुम्ही उद्धार कराल आणि दिल्लीमध्ये आमचे जे प्रश्न आहेत ते मांडाल आणि आमच्या सर्व पदाधिकारी वर्सोवा विधानसभेचे इथे पदाधिकारी उपस्थित आहेत, सर्व तुमच्याकडे मोठ्या आशेने बघतात साहेब, कारण त्यांच्या अगोदर त्यांचा अनुभव खूप खराब होता आणि मला खात्री आहे तुम्ही त्यांच्या त्यांच्या अपेक्षेवर हे कराल आणि हेच बोलून मी आपली रजा घेतो. आणि परत एकदा आमचे लाडके खासदार रवींद्र वायकर साहेब यांना मनापासून आभार व्यक्त करतो आणि यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
सन्माननीय मनीषा वायकर, आपण व्यासपीठावर यायचे. खरोखरच या विजयामध्ये सिंहाचा वाटा महिलांचा आहे, कारण महिलांनी जर एकजुटीने जर त्यांनी काम केलं नसतं तर कदाचित थोडंसं अजून कठीण गेलं असतं, परंतु महिलांनी सुंदर साथ या या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला दिली. त्यामध्ये आमच्या मनीषा वायकर, आमच्या संपूर्ण जोगेश्वरी विधानसभेच्या महिला या ठिकाणी आहेत, वर्सोवाच्या देखील महिला, सगळ्या सहाही विधानसभेतील महिला आहेत. आणि या ठिकाणी पेवेकर साहेबांनी बरोबर सांगितलं की आम्ही एकोणीसशे ब्याण्णव पासून वायकर साहेबांना पाहतो आणि आम्हाला आम्हाला त्याचा खरोखरच अभिमान आहे की एकोणीसशे ब्याण्णव साली माननीय वायकर साहेब नगरसेवक म्हणून काम करत असत. एवढे कार्यक्रम आपण त्या संपूर्ण गावागावात, तालुक्या तालुक्यांमध्ये आपण संपूर्ण कार्यक्रम केले आणि तुम्ही आपण सगळेजण भाग्यवान आहोत की माननीय वायकर साहेबांसारखे खासदार आपल्या विधानसभेला मिळाले. आता आपल्याला घोडदौड अशी करायची आहे की आपले जे काही प्रश्न आहेत वर्सोवा विधानसभेचे, त्याच्यात कोळी वाड्याचा मुख्य प्रश्न आहे. माननीय वायकर साहेबांना सगळे प्रश्न ज्ञात आहेत, ते या संदर्भात बोलतीलच.
लोकसभेच्या इलेक्शनच्या निकालानंतर आज आपण इथे सर्वजण आपण जो उत्सव साजरा करण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत, त्याबद्दल खरोखरच मी तुमची खूप खूप आभारी आहे. निवडणुकी संदर्भात ज्या काही गोष्टी घडल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण कसे लढलो, आपण कसे जिंकलो आणि कसा हा गड आपण आपल्याकडे राखला, हा एक सर्वात महत्त्वाचा भाग आहे. कारण ह्या विजयामध्ये तुम्हा सर्वांचा खूप खूप सिंहाचा वाटा आहे आणि हा असाच विश्वास तुम्ही कायम वायकर कुटुंबियांवर ठेवावा हीच आशा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार आपल्या विधानसभेला मिळाले. आता आपल्याला घोडदौड अशी करायची आहे की आपले जे काही प्रश्न आहेत वर्सोवा विधानसभेचे, त्याच्यात कोळी वाड्याचा मुख्य प्रश्न आहे. माननीय वायकर साहेबांना सगळे प्रश्न ज्ञात आहेत, ते या संदर्भात बोलतीलच. मी या ठिकाणी या वर्सोवा विधानसभेच्या भाजपाच्या सन्माननीय विद्यमान आमदार भारतीताई लवेकर यांना विनंती करेन की त्यांनी कृपया आपला संबोधन.
आपले निवडून आलेले आणि त्यांनी निवडून येण्यासाठी तुम्हा सगळ्यांनी आशीर्वाद दिलेले आपले लोकप्रिय खासदार वायकर साहेब यांचं मी मनापासून अभिनंदन करते. खरं तर वायकर साहेबांना माहिती आहे की आम्हाला खरंच मनापासून आनंद झालेला आहे, तो काही दाखवण्यापुरता नाहीये. आणि त्यामुळे इलेक्शन लढताना सुद्धा जसं काय आपणच उभे आहोत अशा पद्धतीने आम्ही धावत होतो आणि काम करत होतो, आपण सगळे कार्यकर्ते काम करत होतात. या काळामध्ये अनेक गोष्टी आपण बघितल्या. अल्ताफने आता सांगितलं की आमच्या समोर ऑप्शन नव्हता, काय अल्ताफ, बरोबर आहे. आणि आम्ही तोच विचार केला, योगीराज, रंजनाताई, अल्ताफ, आम्ही सगळेजण बसून त्या ठिकाणी कसं आपण पुढे जायचं आणि कसं जिंकायचं याची रणनीती आखत होतो.
वायकर साहेब प्रत्येक ठिकाणी येत होते. मी त्यांना फोन करायची, साहेब पोचा, साहेब यायचे. अनेक युवा मीटिंग झाल्या, अनेक ठिकाणी आम्ही गेलो, अनेक ठिकाणी भेटलो आणि त्या ठिकाणी आपल्याला हा विजय प्राप्त झाला. खरं तर वर्सोवा विधानसभेमध्ये त्याची रचना बघितली तर आमचे मायनॉरिटीचे जे बांधव आहेत ते जवळपास एक लाख दहा हजार आहेत आणि अशा वेळेला त्यांचा पण आशीर्वाद आम्हाला मिळायला पाहिजे होता, पण तो जास्त प्रमाणात मिळाला नाही आणि त्यामुळे आपल्याला एक दिसून आलं की एकवीस हजाराची जी लीड झाली ती मायनॉरिटी कम्युनिटीकडनं आपल्याला तो आशीर्वाद मिळायचा राहिलाय. पण तुम्ही मायनॉरिटीसाठी खूप काम केलंय तुमच्या विधानसभेमध्ये, हे मला बाहेरून समजलेलं होतं, आम्ही करतो, परंतु हा आशीर्वाद सुद्धा आपल्याला पुढे मिळेल याची मला आशा आहे, कारण त्यांचा आशीर्वाद सुद्धा महत्वाचा आहे. पण आपण सगळ्यांनी जो आशीर्वाद दिला वर्सोवा विधानसभातल्या सगळ्या लोकांनी, त्यांचे खूप आभारी आहोत आम्ही. आणि खास करून मी आज मनीषाताईंचं कौतुक करेन, मनीषाताईंपेक्षा तुमच्या मिस्टरांचं करेन, कारण आतापर्यंत जे पण निवडून येतात लोकप्रतिनिधी ते आपल्या बायकोला सोबत घेऊनच येतात असं नाही, पण त्यांनी बायकोला इथे बोलवलं, या ठिकाणी उभं केलं आणि आधी तिला बोलून सांगितलं, हॅट्स ऑफ टू you. असे खूप कमी स्त्रीवादी पुरुष असतात की जे आपल्या पत्नीला त्या ठिकाणी मान देतात, बोलायला लावतात आणि तिला सोबत घेऊन वाटचाल करतात. अशा लोकांचा आम्हाला स्त्री म्हणून मला खरंच आदर वाटतो. आज तुमच्याविषयीचा एक वेगळा आदर मला वाटला, म्हणून तुमचे खास मी अभिनंदन करते की अशाच पद्धतीने सगळ्या पुरुषांनी सुद्धा आपल्या पत्नीसाठी अशाच पद्धतीने विचार केला पाहिजे आणि तिला पुढे आणलं पाहिजे असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा मनापासून त्यांचं अभिनंदन करते आणि पुन्हा एकदा सगळ्या आपल्या शिवसेना, रिपब्लिकन पार्टी, मनसे, राष्ट्रवादी, आमचे हे सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, या ठिकाणी बसलेले कार्यकर्ते, या सगळ्यांचा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी या ठिकाणी अभिनंदन करते आणि आभारही व्यक्त करते. पुन्हा एकदा मायकल साहेब आपलं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
आज इथं आपल्याला पाहून मला खूप आनंद झाला आणि हा आनंद साजरा करावा ही त्या विद्यार्थ्याची इच्छा होती आणि म्हणूनच आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. भारतीताई, आपण पेळेकर, योगीराज पाटीलताई, वैष्णवी ताई, नाव सांग मला आता, रवी गुप्ताजी, सावंतताई, प्रियंकाजी, मनीषा, आमचं भरतभाई, अमय, राके, राजेश, राहुल, किसन जाधव, राज यादव, अशोक पाटील, विश्वास गजघाटे, बाळू मोरे, सातारकर आणि समोर बसलेले सर्वच पदाधिकारी, या वैभव, मी निवडून यावं ही त्या विधात्याची इच्छा होती, आशीर्वाद होता आणि तो आशीर्वाद आपल्या माध्यमातून, आपल्या रूपाने, मतदानाच्या रूपाने मला मिळाला. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार आहे. काहींनी सांगितलं तेरा दिवस आपण खूप कष्ट केले, आपणही सांगितलं, अहो मला पिळून काढले या लोकांनी. एक तारखेला डिक्लर, तीन तारखेला फॉर्म भरायचे, पाच तारखेला रेक्टिफिकेशन किंवा व्हेरिफिकेशन, आणि पाच ते अठरा तारीख म्हणजे तेरा दिवस. आता तेरा दिवसामध्ये सहा विधानसभा, प्रत्येक विधानसभेला दोन दिवस, लास्टचा दिवस तर तो असाच असतो. आणि अशा वेळेला दोन दिवसामध्ये एवढं संपूर्ण विधानसभा, सहा विधानसभा पार करणं ही खूप गोष्ट अशक्यप्राय होती. परंतु त्या विधात्याला माहिती होतं, त्याला जे घडवायचं असतं तेच तो घडवतो. आणि तुमच्या रूपाने, आशीर्वादाच्या रूपाने त्यांनी हे मतदान केलं. लोक बोलतात अठ्ठेचाळीस मताने निवडून आला. अरे बाबा, चार लाख बावन्न हजार मतं कुठे गेली मग? अठ्ठेचाळीस मताचा प्रश्न करता, मग चार लाख बावन्न हजार मतं कुठे आहे? ती जर पडली नसती तर अठ्ठेचाळीस मतांचा काय संबंध? आणि म्हणून ज्या पद्धतीने विजय झालेला आहे, सकाळी सकाळी पहिलं बॅलेट पेपर काउंट केले गेले. आता हे बॅलेट पेपर काउंट केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पंधराशे पन्नास, त्यांना पंधराशे एकावन्न, हा पंधरा पंधरा मला वाटते पंधराशे एक, पंधराशे एक हे सकाळी आठ वाजता तुम्ही लोक काउंटिंगला असाल, मी तर नव्हतो कोणी, जे तुम्ही असाल तुम्हाला माहिती असेल, तुम्ही होता का? तू होता, तू होता, बरोबर आहे. ह्या ईव्हीएम मध्ये एक मताने त्यांना मिळालं होतं, एक मत जास्त. आता पहिल्याने केलेली जी बॅलेट पेपर हा ए पकडला आणि हा बी काढला, तर त्याची टोटल केली तर ते एक मताने इथे आले होते, तिकडे पंधराशे एक मतं मिळाली होती, आपल्याला पंधराशे पन्नास मतं मिळाली होती. आता ती ए प्लस बी केल्यानंतर त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस मताने निवडून आले. परंतु याच्यामध्ये ज्या वेळेला मी इथे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांनी बघितलं की आपण त्याच्या अगोदर देखील अप डाऊन जसं ट्वेंटी ट्वेंटी मॅच चालली होती. अरे काय झाला मोबाईल, आणि त्याला काय एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे पाचशे रुपयाचा दंड असतो, पण ते रोज मिड डेला ते छापून येणं किंवा टीव्हीला येणं, त्याचा आणि काउंटिंगचा संबंध काय? कोणतरी फोन करतोच कोणाकडनं तरी घेऊन, आणि तो आतल्याच लोकांकडनं घेऊन त्याने ते फोन करायचा प्रयत्न केला, त्याच्या ड्रायव्हरला माहिती होता म्हणून फोन करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे याचा अर्थ एवढी यंत्रणा असताना देखील वायकर पॉवरफुल आहे, यंत्रणा असताना देखील एकदा निवडून आल्यानंतर कधीच काही होत नसतं, हे सर्वांना माहिती आहे. कारण ती यंत्रणा ही पॉवरफुल असते, सर्व काही पारदर्शकतेने असते. मग एका ठिकाणी जर हे होतं तर अख्ख्या संपूर्ण जे काही लोकसभेचं इलेक्शन झालं तिथेही होऊ शकतं ना, काही जर व्हायचं असेल काहीतरी. आणि अशी एवढी कोणाची ताकद आहे ईव्हीएम ला हे करणं, काउंटिंगला सकाळी आठ वाजता झालेल्या काउंटिंगला मी जाऊन सहा वाजता बदल करणं, तर त्यांची रडीचा डाव आहे हा असून दे, आपल्याला त्यामध्ये नेत नाही. परंतु जिंकणं हा एक मताने असून दे, दोन मताने असून दे, दहा मताने असून दे, लाखाने असून दे, दोन लाखाने असून दे, जिंकणं हे जिंकणं आहे आणि तुमच्या आशीर्वादावर जिंकलोय हे मात्र नक्की आहे. तुमच्या आशीर्वादावर तुम्ही ज्या पद्धतीने काही काही असो, कुठल्या समाजाने आपल्याला मतदान दिलं नाही काही नाही तरी हरकत नाही, आपण त्यांचं देखील काम करायचं, कोणी असो, ना जात ना धर्म ना पंथ, जो मनुष्य आपल्याकडे येईल किंवा आपल्याला जाता येईल तर त्यांच्याकडे जाऊन आपण काम करायचं, त्यांच्याकडे जाऊन. ठीक आहे, आता आलेली ती दुसऱ्यांना आलेली ती सूज असेल, ही सूज आहे. आज मोदींना विरोध करायचा म्हणून ते मतदान करायचं नाही, ते उद्या बदलणार आहे, उद्या बदलणार आहे. मग त्यावेळेला तुम्हाला किती पर्सेंट मिळणार आहे हा विचार तुम्ही करा. आणि त्यामुळे मोदी साहेब पंतप्रधान होणं ही काळ्या दगडावरची रेघ आहे, ते झाले पंतप्रधान, ते झाले पंतप्रधान. रविंद्र वायकर देखील खासदार होणं ही काळ्या दगडावरची रेघ आहे, ते देखील झाले खासदार. त्यामुळे आता तुम्हाला जबाबदारी माझी वाढलेली आहे, जबाबदारी माझी वाढलेली आहे. तुम्हा सर्वांना आमदारकीच्या तिकीटच्या वेळेला निवडून आणणं, नगरसेवकांना निवडून आणणं, आपला एक कामाचा ठसा उभा करणं, हे सर्व आहे. आणि ते काही मला आज नवीन नाही. सात वेळा मी निवडून आले, आता आठव्या वेळेला निवडून आले, त्यामुळे काय मला हे काही नवीन नाही आहे. महानगरपालिका मी गाजवलेली आहे, मुंबई विधानसभा मध्ये मी मंत्री होतो, पालकमंत्री होतो, आज ना खासदार झालो आहे. खासदार होताना कदाचित तिकडचं लँग्वेज वेगळं असेल, असू दे, परंतु जे प्रश्न लोकसभेमध्ये मांडायचे आहेत त्यामध्ये कोळीवाल्यांचा देखील आपला हा प्रश्न प्रामुख्याने आहे, पनेलचा प्रश्न बाकी आहे, कांदळवनाचा प्रश्न बाकी असेल, आणखी जे काही प्रश्न आपल्याकडनं येतील तर त्या समुद्रकिनारे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आपल्याला एक चांगल्या तऱ्हेने विषय घ्यायला पाहिजे. पहिलं तर प्लास्टिक टाकूच नये समुद्रामध्ये, आणखी काय टाकू नये याच्या दृष्टीने की त्यावेळेला एस टी पी दोन हजार सात साली मुंबई शहरामध्ये पहिले एस टी पी बसवणार बनवणारा म्हणजे चालू करणारं काम हे रवींद्र वायकरनी स्टँडिंग कमिटीच्या माध्यमातून त्यावेळेला सुरू केलं होतं, सीवर ट्रीटमेंट प्लांट. त्यामुळे काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, क्या करना है तो मुझे बहुत अच्छी तरह से मालूम है. अपने के वेस्ट में के वेस्ट के वार्ड में हम लोग मीटिंग लगाएंगे, जिन्होंने हमें प्रॉब्लम क्रिएट किए उनके किए वो सब प्रॉब्लम हमको वहां रेज करके वो सॉल्व करना है. इसके लिए जुलाई महीने के अंदर फर्स्ट या सेकंड वीक में हम लोग आपको मिलने या आप भी हमें मिलने या आपकी जो भी प्रॉब्लम है अल्ताफ जी से, रविंद्र साहब से या हमारे पाटिल साहब से, योगीराज इनसे या सभी के हमारे पदाधिकारी हो तो उनको लाके देंगे. तो वो प्रश्न हम लोग पहले सात दिन पहले हम वार्ड ऑफिसर को भेजेंगे तो उसके आंसर चाहे आर टी ओ के हो, चाहे पुलिस डिपार्टमेंट के हो, चाहे बी एम सी को हो, चाहे महाराष्ट्र शासन के हो, तो सभी को वहां बुलाया जाएगा और आपके जो भी प्रॉब्लम है वहां सॉल्व किए जाएंगे. जो मीटिंग में हर तीन महीना में के ईस्ट में लेता था, मैं एम एल ए इधर का था तो हर तीन महीना में मैं के ईस्ट में जाके जितने भी प्रॉब्लम है हल करता था, या पी साउथ में जाके. अभी मेरे यहाँ पी साउथ है, के ईस्ट है, पी नॉर्थ है, पी नॉर्थ है, तो वहां वहां जाके वो प्रॉब्लम सॉल्व करने का प्रयास करेंगे. जितना जल्दी हो सके हम लोग प्रॉब्लम सॉल्व करेंगे. आपको यहाँ देख के मुझे बहुत खुशी हो रही है और आपको भी खुशी हुई होगी, बराबर ना? आए ना? तो ऐसी खुशी हम हमेशा रखेंगे, रखते रहेंगे. क्यों मुझे आदमी के ऊपर, आदमी के फेस के ऊपर आनंद चाहता हूं और वो आनंद देना काम करके और उसको खुश करना वो मेरा काम है. वो काम हम लोग सब मिलके, हमारे जो पदाधिकारी है सब मिलके करेंगे. आप यहाँ आए, आने के पहला मुझे वोट दिया, वोट देके मुझे जीता भी है, इसके लिए बहुत बहुत वायकर कुटुंबियों के माध्यम से और महायुती के माध्यम से आपल्या सर्वांचे पुनश्च मनपूर्वक आभार मानून मी इथंच थांबतो आणि तुमचं हात आणि तोंड चालावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले सर्वांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करत आहोत.